पुण्यातून महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मारहाण करणाऱ्यांना पोलीस अटक करत नसल्याच्या कारणावरून वाघोली पोलीस चौकीतच तरुणाने पेटवून घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे आणि या घटनेची गंभीर दखल घेऊन या चौकीतील सहाय्यक फौजदारासह 3 पोलिसांना आता निलंबित करण्यात येत आहे. सहाय्यक फौजदार अशोक घेगडे, त्याचप्रमाणे हवालदार कैलास उगले आणि हवालदार महेंद्र शिंदे अशी निलंबित केलेल्यांची नावे आहेत. अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील यांनी हा आदेश काढला असून गेल्या 2 दिवसात सहाय्यक पोलीस निरीक्षकांसह 6 जणांना निलंबित करण्याची वेळ ही शहर पोलीस दलावर आली आहे. पोलीस चौकीत महिलेशी गैरवर्तन करून तिला मारहाण केल्या प्रकरणात आता मगरपट्टा सिटी पोलीस चौकातील सहाय्यक पोलीस निरीक्षकांसह तिघांना निलंबित करण्यात आले आहे. रोहिदास जाधव हा आपण दिलेल्या तक्रारीत आरोपींवर कारवाई केली हे विचारण्यासाठी वाघोली पोलीस चौकीत आला होता आणि त्याचवेळी सहाय्यक फौजदार घेगडे, हवालदार उगले, त्याचप्रमाणे शिंदे यांनी त्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केले, तसेच त्याला अपमानास्पद वागणूक दिली असल्या कारणामुळे पोलीस चौकीच्या आवारातच पेट्रोल टाकून त्याने स्वतःला पेटवून घेण्याचा आणि आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यात तो 95% भाजला आहे आणि त्याची प्रकृती आता अतिशय चिंताजनक देखील आहे. ही बाब गंभीर स्वरूपाची असून तक्रारदार यांची तक्रारीबाबत वेळीच योग्य दखल न घेता त्यांना अपमानास्पद वागणूक देऊन त्यांच्या कर्तव्यात निष्काळजीपणा केला आहे. त्यामुळे पोलीस दलाची प्रतिमा ही मलिन झाल्याने तिघांना निलंबित करण्यात आले आहे आणि या दोन्ही घटनांना जबाबदार धरून पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी लोणीचंद आणि hadapasar पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची कालच बदली देखील केल्याची ही महत्त्वपूर्ण बातमी आता समोर येत आहे.